तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आमच्या इकडे पण स्लॅब चालू आहे आणि स्लॅबमुळं इथं सारखं पाणी बंद चालू बंद चालू करायला थांबावं लागते नाही का. हे बघ इकडं मशीन आली, हे बघ आला आवाज. बस इथं, हे पण बस, बरं बस बस बस. त्याला टाकून दिलं तो रडायला लागला. जेवण नाही केलं सकाळी, जेवण करायला बसलो सकाळी पण असाच. काय झालं? काउंट काउंट टाकून दिलं म्हणून रडायला लागलाय तू. सकून जेवण केलं, पाळीवाळी पाळीवाळी जेवण करायचं, नंबरवारी म्हणजे. चमनी म्याव कुणीकडे गेल्या रे? इथंच होत्या बसलेल्या. त्याच्या खाली बसत आहेत आता. प्लाउड टाकलेलं तिथं त्यांचं दूध. भूक लागली तर आता सकूला सांगतो मी पाणी चालू बंद चालू बंद करायला. जेवायला काय जेवण केलं का तू? धर. घरामध्ये लाईट पण नाही. तुमचं काय बाबा, तुमचं जेवण वगैरे झालं असेल. आम्हाला पहिलं काम असते. काय बरं असं व्हायला लागले? बोर्ड खराब झाला का? ए, आला सरला पण होश आला आता, जे चेव आला म्हणजे. ते मग आणि त्याला चिवडा आणला होता. जेवायला पण काय तेवढं हे नाही. सकाळी काय बेसन केलं, बेसन आणि.